साठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, तुम्हाला सात हजार रुपये आणि रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे ताईंनो. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आहे आणि काय सरकारने नवीन निर्णय घेतलेले आहेत, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, संपूर्ण जी अपडेट आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कोणीही अनस्किप करणार नाही, कारण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, बघा ताईंनो, महायुती सरकारने राज्यात सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांकडून टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असल्याचाही आरोप केला जात आहे. या योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी अजित पवार यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. ती घोषणा म्हणजे बघा, तर लाडक्या बहिणींसाठी काय मोठी घोषणा असणार आहे. तर लाडक्या बहिणींच्या यावेळी बघा विरोधकांच्या आरोपांनाही त्यांनी उत्तर दिलेले आहे. अजित पवार साहेब म्हणाले आहेत की लाडकी बहीण योजना यांच्या मनातून काही जात नाही, लाडकी बहीण आमची झाली आहे, त्यामुळे तुम्ही दोडके झाला आहात. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार आहोत आणि मात्र ही योजना बंद करणार नाही, असे ठामपणे अजित पवार साहेब मला सोमवार सांगितले. बघा, म्हणजे त्यांनी आजच्या सभेमध्ये ही माहिती दिलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही थोडा वेळ स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा ताईंनो, पुढे बघा, महिला सक्षमीकरणाची एक मोठी मोठं पाऊल उचललेलं आहे, सरकारने उचललेलं आहे. पवाराचं यांचं विधान परिषदेत बघा, विधान परिषदेत गटनेते प्रवीण दरेकर यांनी केलेली एक घोषणा माझ्या वाचनात आली आहे. लाडकी बहीण योजनेत अकाउंट घडण्या बघा, अकाउंट उघडणाऱ्या भगिनींना त्यांची मुंबईत बँकेत दहा ते पंचवीस हजारपर्यंतचे कर्ज देणार आहेत. बघा, दहा ते पंचवीस हजारपर्यंतचे कर्ज देणार आहेत. आणि राज्यात महिला आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था स्थापन झालेली आहे आणि जिल्हा सहकारी बँक आहेत, त्यामुळे सहकारी बँक आहेत. आणि मी या सर्वांना आवाहन करणार आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणींना बघा पुढे काय घोषणा केलेली आहे, तर लाडकी बहीण योजना ही केवळ मदतीची राहणार नाही, तर त्यामधून महिलांचे सक्षमीकरणासाठी करण्याच्या या बाबतीत आपण आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलणार आहोत. बघा, कारण थोडा थोडा दाडका होईना परंतु पैसा बघा सुमारे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाला महिलांच्या हातात जाणार आहेत. या माध्यमातून मी सक्षम होईल आणि तिच्या तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेला घेऊन येईल, अर्थ अर्थव्यवस्थेला छोटे मोठे योगदान मिळेल. बघा, मोठी घोषणा आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ थोडा बी स्किप करू नका, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, आता बघा ताईंना विमा सखीसारख्या योजनेत जवळपास एक लाख महिलांना जोडण्याचा प्रयत्न आहे. यामध्ये ग्रामीण भागातील महिलांना विमा एजंट बनवले जाते आणि गावात विमाबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची संधी दिली जाईल. ही योजना भारतातील तळागाळात पोहोचली तर विमाबाबत जनजागृती होईल आणि एल आय सी विमा सखी योजनेत अठरा ते सत्तर वयोगट असलेल्या महिलांना बघा, अठरा ते सत्तर गट वयोगट असलेल्या सखी विमातील बघा. तर तसंच पुढे बघा, अन्यथा मोफत रेशन कार्डधारकांसाठी मोठी बातमी आहे. अन्यथा रेशन कार्डधारकांना महत्त्वाची बातमी आहे. बघा, रेशन कार्डधारकांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली म्हणजे महाराष्ट्र सरकारने रेशन कार्डधारकांसाठी ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य केली आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदत देण्यात असल्याची ही प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. लक्षात ठेवा, त्यांना योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही. तर बघा ताईंनो, अजूनपर्यंत ज्यांनी ज्यांनी के वाय सी केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्या ई के वाय सी, कारण रेशन कार्डधारकांसाठी ई के वाय सी महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. एकतीस मार्चपर्यंत शेवटची मुदत आहे बघा, एकतीस मार्चपर्यंत. जर तुम्ही नाही केली तर तुमचं जे रेशन आहे ते बंद होणार आहे. बघा, लक्षात ठेवा, बंद होणार आहे. सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी पण मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना पण लवकरच मुख्यमंत्री साहेब जे आहेत ते पैसे देणार आहेत मोठ्या प्रमाणात. तर सात हजार रुपये प्लस तुम्हाला पैसे मिळणार आहेत बघा. तर अशा लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी आपण आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण अपडेट आपण घेऊन येत असतो बघा. तर लाडक्या बहिणींना जे बी काही नवीन माहिती असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला जाईन. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढंच तुम्हाला रिक्वेस्ट असणार आहे. जास्तीत जास्त मी तुमच्यापर्यंत नवीन माहिती आणि नवीन लेटेस्ट अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जे बी काही नवीन माहिती असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा सर्वप्रथम प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चालता येईल. आणि ज्यांना ज्यांना आता आठवा, नववा आणि दहावा हप्ता जो आहे, दहाव्या हप्त्याची पण प्रतीक्षा लागलेली आहे. लवकरच तुम्हाला जो दहावा हप्ता आहे तो पण सुद्धा जमा होणार आहे. आणि मोठी गुड न्यूज आहे की हप्त्यामध्ये सुद्धा तुमच्या वाढ झालेली आहे.
त्यामुळे बहिणींनो चिंता करू नका, काळजी करू नका, लवकरच तुम्हाला पैसे जास्तीत जास्त मिळण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि युद्ध पातळीवर हे काम आता सुरू केलेलं आहे. त्यामुळे फटाफट तुम्हाला हे पैसे आता लवकरच मिळणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर ताईंनो एवढंच तुम्हाला महत्त्वाची माहिती आहे ती सांगतो मी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.